नमस्कार, शुभ सकाळ. तर आता आहे दिवाळीची लगबग. निवृत्ती बघा कशी खांडावरचं खकाना काढतोय, कारण आज चाललं होतं घर साफ करायचं आणि पूर्ण खांडावर असं खकाना खकाना होतोय. तर तो म्हणे, मम्मी मला काढून बघू दे. तर म्हटलं चल तू काढ. तर तो काढत होता खांडावरचा खा खकाना झाडून. आणि इकडं पूर्ण पसारा आम्ही बाहेर घेतलेला होता, कारण पूर्ण झाडून झाडलोट आणि पूर्ण भांडी वगैरे घासायची होती. तशी महालक्ष्मीच्या वेळेस पण केली होती, पण भक्ती काही ऐकतच नव्हती. बाहेर पूर्ण डबे वगैरे आणले आणि इकडं असं मोकळं आहे, तर पूर्ण डबे वगैरे आणले, रॅकी आणल्या, पूर्ण घासून वगैरे ठेवल्या. आणि इकडं परत बाहेर पण पूर्ण रॅकी काढल्या, त्या भीतीवर पण पाणी मारून वगैरे घेतलं. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक बाकी होता, तर कारण आम्हाला तिघायला होता उपवास आणि भक्ती आणि निवृत्तीला करायचं होतं जेवण, कारण त्यांना पण मा कालपासूनच्या एकादशी होत्या. तर दोघं बहीण भावंडापुरतं फक्त बेसन आणि चपाती बनवली. आणि इकडं बघा आणखी पूर्ण घरात राडा पडलेला, कारण जे भांडी घासायचे ते बाहेर नेले होते.